Rahaupdatenews.
शेतकऱ्यांच्या मागण्यांवरून जळगावात महाविकास आघाडी आक्रमक. रस्त्यावर दूध फेकून सरकारचा करण्यात आला निषेध व्यक्त. दुधाला अनुदान मिळत नसल्याच्या मागणीवरून महाविकास आघाडीतर्फे रस्त्यावर दूध सांडून शासनाचा करण्यात आला निषेध व्यक्त. महाविकास आघाडीतर्फे शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात येत आहे धरणे आंदोलन. धरणे आंदोलनात आज दुसऱ्या दिवशी रस्त्यावर दूध सांडून महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने शासनाचा करण्यात आला निषेध. जळगाव जिल्ह्यातील तीनही मंत्री यांच्या विरोधात तसेच निषेधार्थ घोषणाबाजी करण्यात आली. एकतर जळगाव जिल्ह्यातील तिन्ही मंत्र्यांनी शेतकऱ्यांना न्याय द्यावा अथवा राजीनामा द्यावा, अशी आक्रमक मागणी यावेळी महाविकास आघाडीतर्फे यांच्या वतीने करण्यात आली आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव, जळगाव.
या सरकारचा निषेध करतोय. आमच्या हक्काचं, आमच्या कष्टाचं आम्हाला मिळत नसेल तर उपयोग काय? आपण आवाज मागण्या करत नाहीये, आपण भावनिक होऊन काही त्या ठिकाणी फुकट मागत नाहीये, पण आमच्या हक्काचं मागच्या वर्षीचं आम्हाला अनुदान मिळत नसेल तर काय कामाचा हा चेअरमन आणि हा चोरमन? हे तीन तीन मंत्री जिल्ह्याला लागलेली कीड या ठिकाणी आहे, कारण की आमच्या हक्काचं आम्हाला मिळत नाहीये. तिघे मंत्री फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये झोपलेले आता मुंबईला. दुधाचे संचालक, दूध संचालक केरळला फिरायला गेले आणि इकडे दुधाचा फरक घ्यायला त्यांना वेळ नाहीये, अनुदानाची पाईप प्रक्रिया करायला वेळ नाहीये. आणि म्हणून आज दूध, कापूस, केळी आणि ज्वारी उत्पादक प्रचंड या ठिकाणी मेटाकुटीला आलाय आणि म्हणून याचा निषेध आंदोलन या ठिकाणी करतोय. मी घोषणा देईल या जामनेरचा मंत्री.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.